अमृतसरच्या सुवर्ण मंदिराचा तसेच वैष्णवी देवी मातेचा हे बचाव करणारं एस फोर हंड्रेड सिस्टीम नेमकं काय हे आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. एस फोर हंड्रेड सिस्टीम म्हणजे हे एखादं वाहन नसून किंवा एखादं रडार नसून तर हे चार वाहनांचं मिळून बनलेलं एक डिफेन्स सिस्टीम आहे. त्यामध्ये जवळपास चार मोठ्या मोठ्या हेवी व्हेकलचा त्यामध्ये समावेश होतो. तर ही चार वाहनं म्हणजे सर्वात पहिलं लॉंग रेंज सर्वेलन्स रडार. तर या मोठ्या ट्रकवर nine one N six E हे रडार बसवलेलं असतं. तर या रडारची क्षमता जवळपास सहाशे किलोमीटर रेंज असते. तर या सहाशे किलोमीटरच्या रेडियसमधून कोणताही ड्रोन, मिसाईल तसेच एखादा एअरक्राफ्टही येत असेल तर हे रडार या सिस्टीममधलं जे दुसरं वाहन आहे कमांड व्हेकल याला ते सूचना देतं. तर या कमांड व्हेकलमध्ये ऑफिसर्स बसलेले असतात, तर ते या इन्फॉर्मेशनची पडताळणी करतात आणि ठरवतात तर हे ऑब्जेक्ट आपला आहे की दुश्मनाचा आहे. म्हणजे एखादं एअरक्राफ्ट असेल किंवा एखादं मिसाईल असेल किंवा एखादं ड्रोन असेल तर हे आपलंही असू शकतं किंवा दुश्मनाचंही असू शकतं. जर दुश्मनाचा कोणता ऑब्जेक्ट असेल तर हे काय या कमांड व्हेकलमधून ऑर्डर जाते लॉन्च व्हेकलला, जे की या सिस्टीममधलं चौथं व्हेकल आहे.